नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या महसूल कर्मचाऱ्यांचा बंद असल्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. एकीकडे दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार महसूल विभागाचा आकृती बंध मंजूर करावा या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी महसूल कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सुरू आहे आणि याचाच परिणाम बीड जिल्ह्यात सर्वाधिक पाहायला मिळतोय. ग्रामीण भागातून अनेक नागरिक तहसील प्रशासनात आपली कामं घेऊन येतात, परंतु या काम बंद आंदोलनामुळे नागरिकांना रिकाम्या हाताने परतावं लागत आहे. बीड जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी संपावर असल्याने कार्यालयात रिकाम्या खुर्च्या आणि कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे सर्वसामान्य नागरिकांची कामे खोळंबली आहेत. जोपर्यंत महसूल विभागाचा आकृती बंद मंजूर होत नाही, तोपर्यंत या संपातून माघार घेणार नसल्याचा पवित्रा महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने घेतला आहे. राज्य सरकारने या मागणीवर विचार केला नाही तर बेमुदत कालावधी संप सुरू राहील, असा महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने विचार केला आहे. काय म्हणतायत कर्मचारी, पाहूयात.
आमची मुख्य मागणी महसूल विभागातील आकृतीबंधाची आहे, जी दांगट समितीने शिफारस केलेली 2016मध्ये की महसूल विभागामध्ये अशी अशी पदसंख्या असावी म्हणून, आणि ती शासनानं स्वीकारली, परंतु अद्याप ती लागू केलेली नाही. त्याच्यामुळं पुरवठा विभागामध्ये जे आमचे महसूलचे कर्मचारी काम करत आहेत, आज पुरवठा विभाग वेगळा झालेला आहे. वेगळा झाल्यामुळं त्यांच्या लोकांची भरती तिथे झाली तर हे लोक सरप्लस होऊन पुन्हा मुख्यालयी येतील आणि मग त्यांना कुठं द्यायचं असा प्रश्न जिल्हास्तरावर निर्माण होईल. त्याच्यामुळं तो आकृतीबंध जर लागू झाला तर आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना सामावून घेऊ, त्यांच्यावर अन्याय होणार नाही आणि ज्यांची पदोन्नती झाली ते पदावनत होणार नाहीत. त्यामुळं आमची ती मुख्य मागणी आहे. दुसरी आमची महत्त्वाची मागणी आहे की महसूल सहाय्यक जे आहेत आमचे, ते महसूल सहाय्यकांचा ग्रेड पे 1900 आहे आणि तलाट्यांचा ग्रेड पे 2400 आहे. की तलाठी बांधवा इतकाच किंवा त्यांच्यापेक्षा थोडंसं जास्त काम आमचे महसूल सहाय्यक करतात, त्यांना पण तलाठी बांधवाप्रमाणे वेतन श्रेणी निश्चित करावी 2400ची. तिसरी महत्त्वाची मागणी आमची अशी आहे की अव्वल कारकून पद हे ब्रिटिश कालापासून त्याचं नामाभिधान अव्वल कारकून कारकून असं आहे, तर ते बदलावं आणि त्याला एक सहाय्यक महसूल अधिकारी असं नामाभिधान द्यावं, त्यांना थोडा पदाचं त्या पदाला हे होईल, साजेसे होईल, अशी एक आमची मागणी आहे.
आता हा संप किती दिवस राहणार आहे आणि
हा राज्यव्यापी संप असल्यामुळं राज्याचं नेतृत्व जो निर्णय घेईल त्याप्रमाणे हा संप चालू राहील. जर राज्याच्या नेतृत्वाशी सरकारनं चर्चा केली आणि सरकारच्या चर्चेत त्यांचं समाधान झालं आणि त्यांनी निर्णय घेतला की आता संप स्थगित करायचा आहे, तर राज्य नेतृत्वानं घेतलेल्या निर्णयानंतर आम्ही हा निर्णय घेऊ.
या संपामुळे सध्या शहरातील नागरिकांना किंवा ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना काही प्रमाणपत्र काढायचे असतील, त्यामुळे आता हे त्रास होतो.
आम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आम्ही सुद्धा एका शेतकरी कुटुंबातूनच याच्यापर्यंत आलेलो आहोत. पण 2016ला जो आकृतीबंध लागू व्हायला पाहिजे तो 2024पर्यंत आणखीन लागू झालेला नाही. त्याच्यामुळं आम्हालाही कुठंतरी न्याय मिळावा ही आमची कर्मचाऱ्यांची धारणा आहे. आम्ही ज्या लोकांची गैरसोय झाली त्यांच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु हा संप स्थगित झाल्यानंतर आम्ही प्राधान्यानं अगोदर त्या लोकांची कामं करू आणि नंतर आमच्या शासकीय कामाला प्राधान्य देऊ.